नमस्कार, जय जय हनुमान. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शनिवार विशेष हनुमंताचे सुंदर आणि सुमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. पहिला माझा नवस शेंदूर आणि तेलाचा. पहिला माझा नवस शेंदूर आणि तेलाचा. शेंदूर तेल चढवीन तुला, मनोभावे करीन पूजा. शेंदूर तेल चढवीन तुला, मनोभावे करीन पूजा. बजरंगा बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. दुसरा माझा नवस रुई फुल हाराचा. दुसरा माझा नवस रुई फुल हाराचा, रुई फुल हार घालतोय गळा, गंध अक्षता लावलाय टिळा. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. तिसरा माझा नवस आला शनिवार दिवस, तिसरा माझा नवस आला शनिवार दिवस. शनिवारी नमितो तुला, पौर्णिमेला नमितो तुला, शनिवारी नमितो तुला, पौर्णिमेला नमितो तुला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. चौथा माझा नवस धूप दीप आरतीचा, चौथा माझा नवस धूप दीप आरतीचा. कापूर आरती ओवाळीतो तुला, फोडला नारळ प्रसाद पेढा. कापूर आरती ओवाळीतो तुला, फोडला नारळ प्रसाद पेढा. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा, जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला.
पाचवा माझा नवस दंडवत तुझ्या चरणाला. पाचवा माझा नवस दंडवत तुझ्या चरणाला. दंडवत रामराया आशीर्वाद दे तू मला. दंडवत रामराया आशीर्वाद दे तू मला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा जहागीरपूरची आहे शोभा. गावाच्या टोकाला आहे उभा जहागीरपूरची आहे शोभा. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. बजरंगा बजरंगा धाव पावन वसाला आलो शरण तुला. पवन सुत हनुमान की जय. धन्यवाद.